Good morning. सकाळचे वाजलेले आहेत 4:30 आणि रोज माझे 4:30ला सकाळच्या समजा रुटीनला सुरुवात होते. रोज सकाळी 4:30ला उठते मी आणि सर्वात आधी चेहऱ्यावर मस्त छानपैकी थंड पाण्याचा फवारा मारून घेते आणि पटकन ब्रश वगैरे आटोपून नंतर मग माझ्या आणखी पुढच्या कामाला सुरुवात होते. तर त्यानंतर मग ब्रश वगैरे केला आणि छान थंड पाण्याने चेहरा स्वच्छ धुवून घेतला. थोडा वेळ मस्तपैकी कसं आहे, सकाळी आपलं झोपेतून उठून आपण आपला चेहरा सुजलेला असतो, तर थंड पाणी घ्यायचं आणि चेहऱ्याला टॅप करायचं, टॅप टॅप करायचं आणि त्यानंतर मग मी थोडं थंड पाणी पिते. थंड पाणी पिल्यानंतर आले मग मी माझं एनर्जी ड्रिंक बनवायसाठी किचनमध्ये. तर सर्वात आधी माझी सकाळची सुरुवात होते ती एनर्जी ड्रिंकने आणि जवळजवळ एक वर्ष झालेलं आहे माझी चहाची सवय तुटलेली आहे. मी चहा न बनवता मस्त छान न्यूट्रिशन घेत असते. न्यूट्रिशन घ्या, जेव्हापासून मी न्यूट्रिशनला सुरुवात केलेली आहे तेव्हापासून मी चहा पूर्णपणे बंदच केलेला आहे. तर मी एनर्जी ड्रिंक बनवण्यासाठी छान गरम पाणी करायला ठेवलेलं आहे गॅसवर. तर आता तोपर्यंत मस्तपैकी छान असं घर स्वच्छ करून घेते. पूर्ण घरामधली झाडझूड, केर कचरा काढून घेणे हे आपली सगळ्यात पहिली जबाबदारी असते. आणि मी रोजच सूर्यनारायण म्हणजे आपले सूर्य निघण्याच्या आधी माझी झाड लोट, घरे पुसणे वगैरे हे सर्व कामं होतात. तर मग मी आता घर झाडल्यानंतर इकडे बाहेर आलेली आहे अंगणामध्ये. तर आता अंगण पण स्वच्छ करून घेते, पूर्णपणे अंगणातलं झाडून घेते आणि मग पाणी वगैरे टाकून स्वच्छ करून घेते. इथे पूर्ण घर अंगण स्वच्छ झाल्यानंतर अंगणामध्ये रांगोळी वगैरे टाकून घेतली आणि बाहेर अंधारच होता, तर मग मी लाईट लावूनच साफसफाई करून घेतली बाहेरची. कसं आहे, सकाळी 4:30 ते 5च्या जवळपास कोणीही आजूबाजूला आमच्या कॉलनीमध्ये उठत नाही आणि मला तर आधीपासूनच सवय आहे सकाळी उठण्याची. तर मला 4 वाजले की झोपच येत नाही. तर मग मी 4-4:30ला डेली उठते आणि त्यानंतर बघा आपले घरातले जे कामं असतात, झाड लोट हे सर्व आटोपून घेते आणि हे सर्व कामं झाल्यानंतर मग मी आंघोळीला जाते आणि आंघोळ वगैरे करून घेते. तर आता हे बघा, माझं अंगणामध्ये पाणी वगैरे टाकून झालं. अंगणात पाणी टाकल्यानंतर मग मी रांगोळी टाकून घेतली अंगणामध्ये आणि त्यानंतर मग घर पण पुसायचं होतं मला. घर पण छान स्वच्छ करून घेतलं, पुसून घेतलं. झाडझूड झालीच होती घराची पूर्णपणे. मी घराला पोछा लावून घेतला आणि कसं आहे, छोटंसं 2 रूमचं घर असल्यामुळे जास्त कामं तर राहतच नाही, फार कमी कामं राहतात. तर ती लवकरच आटोपून जातात आणि मुलं खूप पसारा करून ठेवतात. तर मी सकाळीच आधी पहिले पसारा वगैरे आवरून घेत असते. तर हे बघा, आता माझं घर वगैरे स्वच्छ पुसून झालेलं आहे. त्यानंतर मी गरम पाणी ठेवते आंघोळीला. तर माझं आता गरम पाणी ठेवलेलं आहे इथे.
भरण्यामध्येच मग मी हीटर लावून घेतलं गरम पाण्याचं. आणि हे बघा, माझं घर पुसणं सुरूच आहे. आणि सकाळी सकाळी अशा प्रकारे आपण रोज उठलं आणि सकाळी सर्व कामं केले ना, अख्खा दिवस खूप प्रसन्न आणि खूप छान जातो. तर जी रात्रीची मी जेवणाची जी भांडी असतात ना, स्वयंपाकाची, जेवणाची, ती मी रात्रीच घासून ठेवत असते. तर ती भांडी वगैरे घासल्यानंतर छान रात्रभरामध्ये ती वाळून जातात. तर आता मी ते भांडी पूर्ण व्यवस्थित लावून घेते रॅकमध्ये. आणि इथे माझं एनर्जी ड्रिंक बनवायचं आहे आता मी. तर यामध्ये पावडर टाकून घेतली माझी. तर इथे गरम केलेलं पाणी पण आता यामध्ये टाकून घेते आणि छानपैकी मस्त निवांत अशी बसून सर्वात आधी माझं एवढं एनर्जी ड्रिंक जे आहे तर ते मी आधी संपवते. असं निवांत बसूनच मी आपलं एनर्जी ड्रिंक पित असते आणि मला ड्रिंक घेतल्यानंतरच हे खूप प्रसन्न आणि खूप फ्रेश वाटते. यामुळे माझं वेट लॉसमध्ये पण खूप फायदा झालेला आहे. माझं जवळपास 7 kg weight loss झालेलं आहे या ड्रिंकमुळे. तर तुम्ही पण घेऊ शकता. माझ्या मोबाईलवर तुम्ही मॅसेज करून घ्या. आणि हे बघा, आता माझी आंघोळ झालेली आहे. आंघोळ करून आले मी. माझी आंघोळ वगैरे आटोपल्यानंतर इथे मस्तपैकी सर्वात आधी तर मी आता देवाजवळ दिवा लावून घेते. तर माझी ही रोजची सवय आहे, आंघोळ केल्या केल्या मी दिवा लावून घेत असते देवाजवळ. आणि दिवा लावल्यानंतरच मग पूजा वगैरे करून घेते. तर आता माझी पूजा सुरू आहे. आता दिवा लावते आणि पूजा करते. पूजा झाल्यानंतरच मग आपण भेटूया.
जी जी इच्छा मनी धरावी पूर्ण तुम्ही करता. जे जे तुमच्या मनात येईल करून दाखविता. भूत भविष्य वर्तमान हे तुमच्या हातात. महाकाळ हा तुम्हा पुढे हो होई भयभीत. तुम्हा पाहणे तुम्हा स्मरणे घेणे दर्शन. भाग्याविण या गोष्टी साऱ्या येती ना घडून. तुमच्या चरणी सतत आमुची वाढावी निष्ठा. अयोग्य गोष्टी आम्हाला हो वाटाव्या विष्ठा. धरले आम्ही.
तर आता सर्वात आधी महादेवाची आंघोळ करून घेते. पिंडीवर पाणी घालते, नंदीला पाणी घालते आणि माझी अशी साधीसुधी आपली रोजची देवपूजा वगैरे करून घेते. गणपती बाप्पाला पण आंघोळ घालते. तर मी आता इथे वर माझे थोडेसे मोजकेच देव ठेवलेले आहेत आणि सर्व देव खालीच ठेवले आहे, कारण दोन दोन ठिकाणी वेगवेगळी पूजा करायला भारी जाते. तर मग मी इथे किचनमध्ये वर ते थोडेफार देव ठेवलेले आहेत, तर खाली पण पूजा असते, खाली पण मंदिर आहे. आणि अशा प्रकारे छान मनसोक्त माझी देवपूजा होऊन जाते सकाळी सकाळी, कारण सकाळी सर्वजण झोपलेलेच असतात, तर कुठलाही आवाज नसतो, पूर्णपणे शांतता असते आणि आपलं मन पण लागते देवपूजेमध्ये. छान माझं मेडिटेशन वगैरे पण व्यवस्थित होऊन जाते इथे सकाळीच, सर्वजण झोपलेले असल्यामुळे.
दत्तावतार दिगंबर यतिवर स्वामीराजाय नमः. ब्रह्मानंद परमसुखद केवल ज्ञानमूर्ती द्वंद्वातीत गगन सदृश.
नमः गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की. आणि त्यानंतर मग मुलींसाठी टिफिन पण बनवायचा असतो, कारण दिशा आणि गौरी सकाळी 7लाच शाळेमध्ये जातात. तर रात्रीचं माझ्याकडे बेसन होतं, तर मग मी त्या बेसनाचे मस्तपैकी थालीपीठ बनवून घेतले. तर थालीपीठ बनवण्यासाठी रात्रीचं बेसन आणि त्यामध्ये थोडी कणिक आणि बाजरीचं पीठ वगैरे मिक्स केलं, बारीक कट केलेला कांदा वगैरे घालून घेतला आणि छानपैकी मस्त त्यामध्ये थोडं तिखट मीठ वगैरे घातलं आणि कोथिंबीर वगैरे असे सर्व पदार्थ टाकून मस्तपैकी ते बेसनाचं पीठ जे आहे ते मळून घेतलेलं आहे. इथे मळून घेते आणि त्याचे छान असे गरमागरम मस्तपैकी खुसखुशीत असे थालीपीठ आज टिफिनवर बनवणार आहे. सकाळ म्हटलं तर सर्वच महिलांना गडबडच असते, सकाळी आपल्या कामाची घाई असते, मुलांची शाळा असते, तर शाळेसाठी मुलांची पण तयारी आणि त्यांना टिफिन बनवून देणे सकाळी, कारण सकाळी उपाशी मुलांना पाठवणे योग्य नाही. तर आपण सर्वच बायकांची सवयच असते, तर आपण सर्वच जणी अशा प्रकारे गडबडीमध्ये मुलांना टिफिन बनवूनच देत असतो त्यांच्या आवडी, आणि त्यातल्या त्यात त्यांच्या आवडीचा पण टिफिन बनवावा लागतो. त्यांना जे आवडणार तेच मुलं खातात, तर त्याची पण आपल्याला काळजी घ्यायची असते. तर मी म्हटलं चला आज मुलांच्या आवडीचा पदार्थ म्हणजे थालीपीठ आहे, तर तेच बनवून देते. तर सर्वात आधी मी ते मिश्रण तयार करून घेतलेलं होतं आणि आपला गॅसवर तवा मांडला आणि त्यावर थोडंफार तेल टाकून, थोडंसं तेल टाकून जे मिश्रण आहे ते पसरवून घेतलं आहे इथे अशा प्रकारे. तर हे बघा आता इथे असे पूर्ण पसरवून घेते आणि मस्तपैकी कमी आणि मंद आचेवर शिजवून घेणार आहे. तर हे बघा इथे आता आपलं थालीपीठ बनवणं सुरू आहे. एक साईड झालेली आहे, थोडी 2 मिनटं शिजू दिलं आणि लगेचच झालं. त्यानंतर मग दुसऱ्या साईडनं परतून घेतलं आहे इथे. हे बघा अशा प्रकारे छान असं परतून घेतलं. एकदम साधी सिंपल पद्धत आहे. जेव्हा आपल्याकडे रात्रीच्या भाज्या वगैरे शिळ्या असतात तर अशा प्रकारे आपण बनवू शकतो. तर सध्या तर आता थंडावाच आहे, तर मग मी बनवते. आणि जेव्हा उन्हाळा लागतो तेव्हा तर आम्ही असं शिळ्या भाज्यांचं वगैरे काही बनवत नाही, पण सध्या थंडी आहे आणि लवकरच मुलं नाश्ताच करून जातात सकाळी, तर आणि टिफिनही नेला तर 9च्या दरम्यान त्यांचा टिफिन संपतो, म्हणून मी शिळ्या भाज्यांचं काहीतरी बनवून घेते, वाया जायला नको म्हणून. तर हे बेसनाचे थालीपीठ आपले आजचे रेडी आहेत. चला तर आता या दोघींना पण मी टिफिनमध्ये आपले थालीपीठ देते किंवा खायची इच्छा असेल तर ते खाऊन घेतील. तर दोघींसाठी इथे नाश्ता तयार आहे आणि बाकीचे पण आता कामं जे आहेत ते पण मी करून घेते. तर इथे आता अशाच प्रकारे मी दुसरं थालीपीठ बनवून घेत आहे आणि त्यानंतर सकाळी सकाळी माझे सर्व कामं अशा प्रकारे 7 वाजेपर्यंत सर्व होऊन जाते. देवपूजा, मुलांचा टिफिन, घराची साफस्वच्छता आणि भांडे वगैरे लावणं. त्यानंतर मग आता मी वर्कआउट करते. तर माझं वर्कआउट जवळपास मी सर्व कामं आटोपून 1 तास माझ्या वर्कआउटला पण देत असते. डेलीचं माझं हे काम आहे. तर आज मी थोडं गडबडीतच करत आहे, कारण आज दिशाचा पेपर असल्यामुळे तिला पण स्कूलमध्ये नेऊन सोडायचं होतं. तर इथे माझं आता वर्कआउट वगैरे.
गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि आता सकाळचे वाजलेले आहेत 6. तर हे आतापर्यंत माझं 6 वाजेपर्यंत, सकाळी 4:30 ते 6पर्यंतचं रुटीन होतं. आणखी माझं 7 वाजेपर्यंत काय रुटीन आहे ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, तर ते तुम्ही नक्की बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आता दिवस उजाडलेला आहे. तर हे बघा, छान आता दिवस उजाडला आहे मस्तपैकी.
बाहेरचं वातावरण थोडंसं मी दाखवते तुम्हाला. तिकडे हे आमच्या घराच्या मागची साईड आहे. छान फुलं वगैरे लागलेली आहेत, झाडाला फुलं उगवले आहेत. तर मी आता तोडून घेते. आणि अशा प्रकारे सकाळचं निसर्गमय वातावरण आहे, छान शांतता. मग यांना दोघींना शाळेत पण सोडून द्यायचं आहे. आणि इथे आता उद्या सकाळच्या नाश्त्याची तयारी करून ठेवते. नाश्त्यासाठी भिजत घातलेले आहेत मी मूग आणि पांढरे चणे. तर हे आता सकाळी नाश्त्याला होते. तर शाळेतून मुलींना सोडून आल्यानंतरचं हे माझं रुटीन आहे, थोडंफार मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर मी इथे बटाट्याच्या चकल्या आणि साबुदाण्याच्या चकल्या बनवणार होती, तर ते मिश्रण मी इथे तयार करून घेतलं. आणि याची रेसिपी तर बऱ्याच यूट्यूबवर भरपूर प्रमाणामध्ये असते, तर मी तर काही याची रेसिपी नाही शूट केली. तर अशा प्रकारे मी चकल्या बनवून घेते आणि माझ्या चकल्या झाल्यानंतर बाकीच्या कामाला पण सुरुवात करायची आहे, स्वयंपाक वगैरे पण करायचा होता. तर इथेच मी माझ्या आजच्या व्हिडिओचा एंड करते. तर परत भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.